भगवंताला आणि बाबाला एकटीने प्रणाम करू. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम, महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा एक. कार्यक्रम म्हणला म्हणजे हर सेवकामध्ये उत्साह राहतो आणि वर्षातून एक दिवस आपण एक कार्यक्रम घडवतो, हा उत्साह राहतो. आणि उत्साहाच्या दिवसामध्ये आज आमच्या भगिनी आणि आमच्या मुली, मला वाटते त्याची उपस्थिती जास्त आहे. आमचे सेवक बांधव आहेत, पण तरुण पार्टी ती समोर या मार्गाला चालना देणारी आमची पार्टी ते गायब आहे. एक दुःखाची गोष्ट आहे. अहो म्हातारा काय पिकला पण कधीतरी गळणारच आहे. जोपर्यंत आपण आपल्या मुलाबाळात सामोरून कार्य करणार नाही तोपर्यंत आपल्या परमात्मा एक समाजाला दिशा दाखवण्याचे काम कोण करेल? जेव्हा आम्ही मार्गात आलो तेव्हा बाबाचे उद्देश होते कोणतं? म्हाताऱ्याला कार्य देत नव्हते. नवीन पिढी काय भाऊ, नवीन पिढी. बाप जरी पन्नास वर्षाचा असला न मुलगा जरी पंधरा वर्षाचा असला तर पहिले त्याला समोर घेऊन कार्य करणे, कारण की त्याच्यावर जिम्मेदारी. आता आमची मुलं काय जिम्मेदारीपासून दूर जातात. मग कसं आपण म्हणतो कुटुंबात शिवकाधिकता कायम करा, बोलणं नाही तसे कर्तव्य करा, कर्तव्याशिवाय पर्याय नाही. आणि महान त्यागी बाबा जुमदेवजीने अनुभवाच्या माध्यमातून हा एवढं मोठं वटवृक्ष तयार केलं, अनुभवाच्या माध्यमातून. आणि अनुभव म्हणलं तर पुराव्या सकट नाव पण राहते, कारण की आमच्या केल्या कर्माचे प्रायचित हर व्यक्तीला भोगावं लागेल. त्याच्यात आमच्या मार्गदर्शकही सुटत नाही. करणी तशी भरणी म्हणतात ना, तसंच काम आहे. जेवढं आपल्याला फुकटामध्ये भगवंताची प्राप्ती झाली तेवढी समोर चालून महाग पडते. ती वेळ तुमच्या माझ्यावर येऊ नये. आज मला एक दोन उदाहरण सांगतो तुम्हाला अनुभव. आता बहुतेक तुम्ही आमच्याच गावची घटना आहे, इस्तारी गिरेपुंजे या खरबीचे लोक फार त्यांना ओळखतात. त्याला बापाची मिळालेली इस्टेट शून्यामध्ये फुकून दिली अय्याशी करून. पण पहा परमेश्वराची कृपा त्यानं का नाही खूप विटंबना केली. दारू पिऊन भावाकडे जेवण करायला जाणं, घरामध्ये प्रवेश करणं, भाऊ म्हणू शकत नाही, कारण भाऊ हे म्हणते नाही म्हणलं ठीक आहे. पण पहा भगवंताची कृपा, त्याला दोन बिमाऱ्या झाल्या, म्हणजे असाध्य रोग, एड्स आणखी टीबी.
तो एवढं गलन झालं की त्यानं स्वतःच्या अंगाला जरी हात लावलं चमडा हाताने निघत होता. एक मीटर दूर बसला तरी त्याच्या शरीराची दुर्गंधी येत होती. अशा वेळेस डॉक्टरने त्याला दवाखान्यातून टाळून दिलं. जा रे बाबा म्हणते, ते उरले दिवस आहेत मी दहा पंधरा दिवस हे आपल्या कुटुंबामध्ये भेट भलाई घेऊन गेले. अशा वेळेस तो मार्गात आला. जेव्हा तो माझ्या घरी आला तर मला थोडासा नाकावर कपडा ठेवावा लागत होता, कारण की एक मीटर दूर बसल्यावर त्याची वास येत होती. जेव्हा त्यांनी कार्य चालू केले, पहा एक भगवंताची कृपा तुमच्या डोळ्यात एकच तुमच्या गावातून जाणे येणं करते, तुम्ही चांगल्या प्रकारे त्याला ओळखता. त्र्याण्णव टक्के चौदा पॉईंट म्हणजे त्याचे बंडीमध्ये खोळं भरणे हे गावाला मालूम होतं. जास्तीत जास्त आठ दिवसाच्या वर नववा दिवस काढणार नाही हे सत्य आहे. अशा वेळेस भगवंताने त्याला योग दिला. आज तो काय ठेकेदारी करते, पेटीमध्ये काम घेऊन ठेकेदारी करते. मग एवढी दैवी शक्ती आहे. पण काय राहते आम्हाला, आमचं काम म्हणजे वेळेपुरतं राहते. आला ताप तर जुमदेव बाबा माझा बाप, ताप गेला पण मी त्याचा बाप. हे आमच्या सेवकाची मनस्थिती आहे. ना असे जर विचार असले तर ते जास्त दिवस कृपा त्या कुटुंबात टिकत नाही, ते वय सत्य आहे. तुम्ही कहाणीच्या माध्यमातून ऐकता, कहाणीच्या माध्यमातून तुम्ही ऐकता, ते सत्य आहे, नावासहित आहे. मग तुमच्या माझ्या कुटुंबात असं झालं पाहिजे का याचा विचार करण्याची गरज आहे. स्वतःनेच विचार केला पाहिजे. मी आज माईकवर बोलतो हे सत्य आहे, पण कालांतरानं जर माझ्या विचारामध्ये फरक पडला तर भगवंत मलाही माफ करणार नाही. कार्य करून कमीत कमी आपण आपण तर तरलो आजपर्यंत, पण जे आमचे रिश्तेदार आहेत, आमचे भाऊबंद आहेत, आमची मित्रमंडळी आहेत, हे ज्या दुःखा कष्टाने जर पीडित आहेत त्याला सहकार्य करून त्याला मार्गदर्शन करा, जेणेकरून त्याच्या कुटुंबाचे तुम्हाला आशीर्वाद मिळेल. बाबानं धन कमवलं नाही, जुमदेव बाबानं धन कमवलं नाही, त्याने धनी कमवलं. बाबाला धनी पाहिजे होता, धन नव्हता पाहिजे. म्हणून धन जर कमवायचं राहिलं असतं तर अब्जो रुपयाची संपत्ती जुमदेव बाबाच्या नावानं राहिली असती. जेव्हा ते भगवंतामध्ये विलीन झाले तर फक्त त्यांच्या बा बँकेमध्ये पस्तीस रुपये होते, पासबुकमध्ये पस्तीस रुपये. काही पस्तीस करोड नव्हते, पस्तीस लाख नव्हते, पस्तीस हजारही नव्हते, फक्त पस्तीस रुपये. मग कसा तुमचा धर्मगुरू?
आज आम्ही काय करतो, एखादी मंत्री आला आपण त्याच्या पाठीमागं धावत जातो. ठीक आहे, तुम्हाला काम आहे, वेळेपुरतं मान द्या हे सत्य आहे, पण लोहा चुंबक सारखं चिपकलं पाहिजे काही जरुरी नाही आहे. मंत्री आला म्हणजे आम्ही लोहा चुंबक सारखी चिपकतो आहे ना, काम आहे आपल्याला समाजामध्ये त्याच्याशी काम पडतो, पण काही वेळेपुरता काम घ्या. मग आपली मनस्थिती कशी, आपले विचार कशी आहे. जुमदेव बाबाकडे मधुकर किंमतकर जेव्हा विधानसभेला उभं झालं आणि मी त्यावेळेस बाबाकडे बसलो होतो नागपूरला, आणि याची गँग आली पाच सहा लोकांनी, हार वगैरे आणला. बाबा म्हणते आम्ही तुमच्या दरबारात आलो म्हणते, कशा करता, तुमचे आशीर्वाद पाहिजे म्हणते. तर त्यावेळेस आमचे दिवाणजी होते, तर त्या दिवाणजीला काय म्हणते, बापू म्हणते एक काम कर काय म्हणते, याला एक रुपया दे म्हणते ना, गांधीबागमधून याला बोलव म्हणते, आशीर्वाद कुठं भेटते ते घेऊन आणून म्हणते. मला हार नाही पाहिजे, तुमच्याकडून पैशाची अपेक्षा नाही पाहिजे, तुम्ही कर्तव्य करा, देणारा परमेश्वर आहे. माझ्याकडे काही नाही, मी काही देऊ शकत नाही ना, मार्गदर्शकही कोणाला काही देऊ शकत नाही. तुमचं तुम्हाला करणे आहे, तुमचं तुम्हाला करणे आहे. मग आपण रोज प्रति दिवस सकाळी आणि सायंकाळी विनंती आणखी प्रार्थना करतो, तेवढं सत्य नाही, पण त्या शब्दाच्या माध्यमातून आपलं कुटुंब वर्तणूक करते का हे पडताळून पाहण्याची गरज आहे. आता तुम्ही एका विनंतीमध्ये शब्द पाहिल्या, मी हा शब्द किती वेळा येतो, मी हा शब्द किती वेळा येतो? चार वेळा येतो. हं? मग मी रोज म्हणतो मी माझ्या कर्माने चुकलो. अरे कर्माने चुकलो न कर्तव्य करताना ते चुकत असेल तर त्याला कर्म म्हणता येईल का? त्याला कर्म नाही म्हणता येणार. मग आमच्यातला मीपणा गेला का? नाही. एकता महान आहे. आता तुम्हाला एक छोटंसं उदाहरण आहे, एखादी किडा जरी मेला तर तुम्ही मुंग्याचा कळप पाहिला ना, एवढी सूक्ष्म बारीक मुंगी राहते, पण जेव्हा त्याच्या मुंग्याचा कळप येते तर तेवढा मोठा किडा ते ओढत ओढत आपल्या बिळामध्ये घेऊन जातात. मग त्यांची एकता आहे. मग आमची एकता कुठं आहे? आमची एकता कुठं आहे? मग आमच्यापेक्षा जनावर चांगले आहे, ते एका ठिकाणी कळपामध्ये राहतात, कळपाला घेऊन चालतात. एखादी मेंढरू नदीमध्ये गेला त्याची त्याच्या पाठीमागे शंभर मेंढरं जातात.
मग एखादी मार्गदर्शक जर चांगलं काम करत आहे आणि जर तुम्हाला सांगत आहे, तुम्ही करण्याचा प्रयत्न करा. प्रयत्न केल्याशिवाय यश मिळणार नाही. नाही यश मिळालं तर तुमच्या यश कोणीही चोरून नेणार नाही, कोणी नेणार नाही. तसा आदर सत्कार करा, मानपान करा एकामेकाचं, मर्यादित बोला. जे वस्तू भगवंताला प्यारी आहे ते तुम्ही त्याला आत्मसमर्पण करा. फक्त बोलणं नाही, सत्य मर्यादा प्रेम. फक्त फक्त नव्हते सत्य मर्यादा प्रेम. पण सत्याची भाषा काय, मर्यादा कुठं आहे, प्रेम कुठं आहे? प्रेमाची व्याख्या अलग आहे, मर्यादेची व्याख्या अलग अलग आहे. तुम्ही जोपर्यंत आपल्या कुटुंबात, आपल्या प्रपंचामध्ये, लहान मोठ्याच्या, आपल्या परमात्मा एक समाजामध्ये जोपर्यंत आपण लहान मोठ्याचा आदर सत्कार करणार नाही तोपर्यंत हे परमेश्वरी कृपा तुम्हाला मलाही साथ देणार नाही, एवढं सत्य आहे. या ठिकाणी जे जन्माला आले ते गेले. आता काय म्हटलं होतं का महान त्यागी बाबा जुंदीजी जोपर्यंत आहे तोपर्यंत हे परमेश्वरी कृपा टिकेल, याच्यानंतर या कृपेचा भंग होईल. अहो बाबा असताना तर सेवक झाले, पण बाबा भगवंतात विलीन झाल्यावरही सेवकाची भरभराट झाली. कशामुळे? हे भगवंताची कृपा आहे, मानवाची नाही आहे. जर आपला परमात्मा एक समाज चांगलं कार्य जर करत असेल, चांगले विचार असतील, तर बाजूच्या सेवकही तुमच्या बरोबर खांद्याशी खांदा लावेल. एखादी अनेक असेल तो तुमच्या खांद्याशी खांदा लावेल. एवढं सत्य आहे. कारण की आता जे आमची विटंबना केली, ज्या लोकांना आमची विटंबना केली, आमच्या गावात केली, आमच्या समाजामध्ये गेली, आमच्या रिश्तेदारांना गेली, आज ते आमच्या खांद्याला खांदा लावून आमच्या साथमध्ये उभे राहतात. ते परमेश्वरी कृपा आहे. आणि याला टिकवण्याकरता सेवक बांधवांना विनंती आणखी प्रार्थना आपण रोज करतो, त्या माध्यमातून एक एक शब्दावर एक एक शब्दावर जर तुम्ही आम्ही जर विचार केला तर आपल्याला जो आजपर्यंत दिवस गेले वाईट, याच्यापेक्षाही चांगले दिवस येतील न सुखमय जीवन जगू. आता आपण आम्ही बहुतेक ठिकाणी पाहतो कुठं मौजाला. आता मला किती वर्ष झाले मार्गात आलो तर ऐंशीला प्रवेश केला, आश्रम इतके दिवस तयार झाला, भवन इतके दिवस तयार झालं, पण मी ते एकही नवस नाही केला. एक पाव मिठाई किंवा अर्धा पाव मिठाई तिथं आश्रमात किंवा भवनात नेली नाही.
आणि किलोभर जर मिठाई वाटायचं काम पडलं तर मी आपल्या सेवकात गावातच वाटतो, आपल्या गावातच वाटतो. हे तुमची जे नवस करण्याची प्रथा आहे हे नवसच झालं. मग जुमदेव भावाने मला नवस करायला शिकवलं का? म्हणजे अजूनही आम्ही करतो आहोत अंधश्रद्धा, अंधश्रद्धेत आहोत. जे जुमदेव बाबांनी एका क्षणामध्ये आमच्या शरीरातली अंधश्रद्धा दूर केली, भूतबाधा दूर केली, परत आम्ही त्याच ठिकाणी चाललो. मग कुठं आम्ही भावनेच्या आहारी जातो. तुम्ही दहा लोकांना जेवू तिथे घालला, ठीक आहे, वीस लोक तुम्ही आपल्या गावात घाला ना त्याच पैशात, तेवढ्याच पैशात तुमचे वीस लोक आहे, तुमच्या गाडी भाडा दोन हजार दोन हजार रुपये गाडी भाडा घेईल, त्याच्यामध्ये तुमचे दहा ते वीस लोक जास्त जेवण करतात. म्हणून जुमदेव बाबांनी अंधश्रद्धा तर दूर केली, पण आमचे सेवक नाही सुद्धा. बाबानं म्हणलं मी सेवकाला खूप काही शिकवलं पण नाही शिकले ना शिकणार. आधी परिस्थिती तेच आहे, मी तुम्हाला समजून किती सांगितलं, पण आम्ही पालत्या घागरी पाणी म्हणलाच आहे, पालत्या घागरी पाणी म्हणलं ना ते बरोबर आहे, ते काही चुकीचे शब्द नाही आहे. आपण आता मी टीका करत नाही, आपण आश्रमाला गेलो तर आपली मिठाई कुठं राहते? गेटवरच राहते, आतमध्ये प्रवेश नाही करत. मग तिकून आल्यावर समोर काय तीन चार कुत्रे दिसले का त्यांनाही मिठाई राहील. अरे त्याच्यापेक्षा बाबा तुम्ही आपल्या घरी जेव्हा हवन करता अर्धा पाव आणण्यापेक्षा एक पाव आणा, एक पाव आणायचा अर्धा किलो आणा, किलो ना आणा. तुमचे चार सेवक चार पोटी बारी खातील, आमच्या आई भगिनी खातील, मग त्यांना जे प्रसाद भेटला का नाही मग आवर्जून आणखी येतात ते हवनाला. कारण की पहिले प्रथा होती का एखादी प्रसाद भेटत असली म्हणजे डाखा हात उजवा हात डबल डबल प्रसाद घेत होतो ना. एखाद्या हवनाची प्रसाद जास्त भेटले तर आपल्या काय छोट्या मुली आहेत, आई बहिणी सर्व कडे प्रसाद खाली येतील. हे कमीत कमी विचार आपल्या मनात घ्या, हे विचार सोडा तुम्ही. आपण तिथं गेलो पाहिजे, मिठाई दिलं पाहिजे, जेवण केलं पाहिजे. जेवण हर व्यक्ती आपल्या घरी करते. मी अजूनही जेवणाचा प्रकार मानत नाही. मी कोणा सेवकाला म्हणत नाही का तू जेवण घेऊन जा, प्रसाद घेऊन जा, मी एकाही मान्यता देत नाही. पण आमच्या समाजामध्ये सवय पडली आहे, ह्या सवयी केव्हा खतम होतील? आम्ही सांगता सांगता मरून जाऊ. कारण की तुम्हाला सांगता पिकला पान केव्हाही घडणार आहे, आमचे आयुष्य झाले. आता लोक काय सत्तर वर्ष जगत नाही, आता सत्तरच्या वर आपण गेलो, तर आमची काही गॅरंटी नाही, गॅरंटी कार्ड खतम झालं. मी याच्या अगोदर आम्ही चाळीस वर्षाच्या अगोदरच आम्ही वचन दिलं भगवंताला, मरीन किंवा जगीन. ठीक आहे, भगवंताने जगवलं, एवढ्यातच आनंद आहे. सेवक बांधवांनो, हे भगवंताची कृपा आहे, भगवंताची कृपा टिकल्या पाहिजे. असे तुम्ही कार्य करा आणि तत्वशब्द नियमाचा अभ्यास करा, एवढं मी तुमच्याकडून अपेक्षा करतो.
तुमची मुलं, एका कुटुंबात एक मुलगा असेल, डबल नसेल पण एकच पकडता येईल. मग आता दोनशे घराचे सेवक म्हणलं तर कमीत कमी शंभर घराचे तर पोरं पाहिजेत. आता म्हातारे ती का नाही मिठी मारून बसल्या, ते हात पाय लंबे करत जाते आणि आमचे जवान पोरं तिथं साबण होतं काय मोबाईलमध्ये खेळून राहिले, फक्त मोबाईल पाहिजे. मग एवढं जर तुम्हाला मोबाईल पाहिजे बाबा, ते कशाला या म्हाताऱ्या लोकांना त्रास देता, विनाकारण बसवता? तो हरिजन भाऊ पाय लंबे करत जाते, आंघोळ करत जाते, काय करत वयाच्या मानात त्याचे हाड हाड दुखून राहिले. तर सेवक बांधवांनो, तुम्हाला जरी वाईट वाटलं असेल तरी मी क्षमा मागतो आणि पुढच्या वर्षी नवीन पार्टी समोर राहील एवढं मी तुमच्याकडून अपेक्षा करतो आणि तेच आपल्या दोन शब्दाला विराम देतो. नमस्कार मंडळी.